मेळघाटातील आदिवासी यांच्या आठ गावांचं विस्थापन करण्यात आलंय. त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार करण्यात आले. त्यांच्या निषेधार्थ अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर विशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
आज राष्ट्रीय एकता परिषद यांच्या माध्यमातून आज आदिवासी बांधवांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलनाचं स्वरूप घेतलेलं आहे आणि विदर्भातूनच नव्हे तर
इस महा महामोर्चा को संबोधित करने के लिए माननीय भागवत जाधव सर, भारत मुक्ति मोर्चा भारत मुक्ति मोर्चा तथा सोशल मीडिया प्रभारी, इन्हें यहाँ पर आमंत्रित करता हूँ कि वो अपने वो विचार रखें.
साथियो, आपल्या सर्वांना माहिती आहे की अमरावती जिल्ह्यामधील
महाराष्ट्रातून येथील सर्व आदिवासी या आंदोलनात सहभागी झालेले आहे. सुरुवातपासून आदिवासींवर जे अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, त्या संदर्भात आज आदिवासी हे विभागीय कार्यालय, आयुक्त कार्यालय अमरावती येथे आलेले आदिवासी आलेले आहे आणि या ठिकाणी आपण बघताय मोठा जनसमुदाय आपल्याला दिसतोय आणि या जनसमुदायाचा मोठा आक्रोश आपल्याला इथे दिसतोय.
या आदिवासी बहुल गावातल्या आदिवासी लोकांना या ठिकाणी विस्थापित करण्याचं जे षडयंत्र या ठिकाणी राज्य शासन आणि केंद्र शासनाने केलेलं आहे, हे उगीचच काँग्रेसच्या सरकारनं जो सेजचा कायदा लागू करण्यासाठी केंद्रामध्ये ठराव पास केला होता, त्याची अंमलबजावणी बीजेपीचं सरकार करत आहे.
आपण बघू शकता या ठिकाणी प्रत्येक ठिकाणचं आपण बघू, बोलूया.
आता हे सेज म्हणजे काय?
आपण कुठून आलात,
स्पेशल इकॉनॉमिक झोन.
आम्ही नांगरतास बारुखेडा.
काय मागणी आहे आपली?
या स्पेशल इकॉनॉमिक झोनच्या माध्यमातून या भारतामध्ये सव्वीस हजार कंपन्या येणार आहेत.
हे आमच्या आठ गावातील विस्थापित लोकांना जे समस्या आणि षडयंत्र करून पुरं बेदखल करून टाकलं मूलभूत सुविधांपासून,
आपल्याला माहिती असेल, भारत स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर या भारतामध्ये एक वेस्ट इंडिज नावाची कंपनी आली होती, जी दीडशे वर्ष या ठिकाणी राज्य करून गेली आणि भारताला मोठ्या प्रमाणात लुटून गेली.
म्हणजे नाही शिक्षण ना आरोग्य ना सडक वगैरे काहीच नाही आहे. आणि असं अकरा बारा वर्षापासून होऊ राहिलं. आणि जवळपास म्हणजे आमच्याकडे शासन प्रशासन कसल्याच प्रकारचं काही लक्ष देत नाही आहे.
एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला प्रजासत्ताक स्वातंत्र्य भेटलं, एक विदेशी गेला आणि दुसऱ्या विदेशी माणसाच्या हातामध्ये सत्ता देऊन गेला.
आमच्या सामान्य लेकराचं आधार कार्ड बी नाही आहे आणि डोमिसिल कास्ट डॉक्युमेंटरी तर आम्ही काही कशातच नाही आहोत.
डीएनएच्या
एक डॉक्युमेंट
शासन म्हणतंय की आधार कार्ड हा कंपल्सरी असायला पाहिजे आणि आधार कार्डवर सर्व व्यवहार हे शासकीय होतात.
अनुसार या भारतातला ब्राह्मण हा डीएनए नुसार विदेशी आहे.
प्रशासकीय यंत्रणेत आधार कार्ड खूप महत्त्वाचा असतो, पण या ठिकाणी साधारण आदिवासी बांधवांजवळ साधं आधार कार्ड सुद्धा नाही आणि त्यासाठी त्यांना लढाव द्यावा लागतो.
हे मी काय स्वतःच्या म्हणण्यानुसार बोलत नाही. इंग्रज हा स्वतः विदेशी होता. डीएनएच्या अनुसार भारतातला ब्राह्मण सुद्धा हा विदेशी आहे आणि तो विदेशी या ठिकाणचा आहे.
आपण बघू शकतो. तुम्ही कुठून आलाय?
एक विदेशी कंपनी भारतावर दीडशे राज्य करणारा होती, ती करून गेली.
काय मागणी आहे?
आता या सेजच्या माध्यमातून सव्वीस हजार कंपन्या या ठिकाणी येणार आहेत.
जोर से बारा साल हो गए उधर चौदह साल हो गए, अजून कोणाला तहसीलने अभी दखल घेतली नाही.
या सव्वीस हजार कंपन्यांना या ठिकाणी जमीन लागणार आहे, या ठिकाणी मोफत पाणी लागणार आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामगार लागणार आहे.
कॅम्प पाठवायला पाहिजे होता गावात.
मग हे कुठून आणायचं?
आलाच नाही.
हे कुठून आणायचं?
चौदा वर्षापासून त्याले आधार कार्ड
मग या आदिवासी बांधवांच्या ताब्यामध्ये असलेल्या जमिनी, जंगल हे त्या लोकांच्या घशामध्ये, त्या लोकांच्या ताब्यामध्ये देण्यासाठी या ठिकाणचं काँग्रेसचं सरकार, या ठिकाणचं बीजेपीचं सरकार हे तुमच्या सोबत अशी धोकेबाजी करते.
या ठिकाणी जे दिसतंय त्या ठिकाणी दिसतंय की आदिवासी पहिले की प्रशासन पहिले, कारण आदिवासी हा जंगलाचा पहिलेपासून भाग आहे आणि त्यानंतर प्रशासन आले आणि प्रशासनाने त्यानंतर त्यांच्यावर हे केलेले आहे आणि आदिवासींच्या जो काही जमिनी होत्या त्यांना सुद्धा त्यांच्या जमिनी हस्तगत केला, पण त्यांना व्यवस्थापन करायला पाहिजे होतं, विस्थापन पण केल्या गेलेलं नाही.
हे केवळ अमरावतीमध्ये करत नाही तर संपूर्ण भारतामध्ये करते. हा अमरावतीच्या मेळघाटचाच फक्त मामला नाही बांधवांनो. काय पाचवी आणि सहावी अनुसूची फक्त मेळघाटच्या अमरावतीच्या लोकांना लागू नाही. पाचवी आणि सहावी अनुसूची संपूर्ण भारतातल्या आदिवासी लोकांना लागू आहे.
त्यामुळे ह्या आदिवासींच्या समस्या घेऊन इथे आल्या.
आणि पाचवी आणि सहावी अनुसूची काय सांगते की स्थानिक ग्रामपंचायतच्या ग्रामसभेनं जोपर्यंत ठराव घेतला नाही तोपर्यंत तिथल्या आदिवासीच्या बांधवाच्या दारातलं म्हणजे अंगणातली एक इंच जमीन सुद्धा इथल्या गव्हर्नमेंटला घेता येत नाही.
आपण काही जणांना विचारूया. आता इथून महिला पण आलेल्या आहेत, आपण महिलांसोबत
जर ग्रामसभेचा ठराव नसेल तर त्या ठिकाणी राहणाऱ्या आदिवासी बांधवांच्या दारातला एक इंच जमीन जर गव्हर्नमेंटला घेता येत नाही, या ठिकाणी गावाच्या गाव विस्थापित केलं जाते.
कुठून आलाय आपण? कहाँ से आए आप? कहाँ से आए?
हा कोणता कायदा आहे हे आम्हाला सरकारने एकदा येऊन सांगावं. पण सरकार सध्या काही सांगत नाही.
धारूर से आए और क्या समस्या लेके आए आप?
आम्ही विचारायला जातो तर सरकार भीत नाही.
हे म्हणत सरकार की एक नोकरी
आम्हाला वाटत असेल की आमची भीती सरकारला आहे, तुमची भीती अजिबात नाही.
काय
तुम्हाला वाटत आहे की आमच्या मतावर हे सरकार निवडून येते, हा तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. म्हणून या मागणीमध्ये, या मोर्चामध्ये आपली मागणी होती ईव्हीएम हटाव देश बचाव. कारण ईव्हीएम मशीन मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गडबड करून पहिल्यांदा काँग्रेस निवडून आलं, आता बीजेपी निवडून येत आहे. तुमच्या मताची त्यांना आवश्यकता नाही, म्हणून जन आंदोलन हा एक एकमेव पर्याय आपल्याकडे उभा आहे. मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही. तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की भारत मुक्ती मोर्चा आणि भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब तुमच्या पाठीशी खंबीर उभे आहेत.
या महिलांच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं समस्या दिसत आहेत.
जोपर्यंत मेश्राम साहेब आहे तोपर्यंत तुम्हाला संधी आहे साथियो.
महिला ह्या पूर्णपणे काम करतात.
जोपर्यंत मेश्राम साहेब आहे तोपर्यंत तुम्हाला संधी आहे.
त्यांना सांगितलं होतं की ते यांना नोकरी मिळेल, यांची जागा घेतल्यानंतर नोकरी मिळेल, पण आजपर्यंत कोणत्याही प्रकारच्या नोकऱ्या या आदिवासींना मिळाल्या नाहीत.
हे भारतीय संविधानाची शंभर टक्के अंमलबजावणी लागू करण्यासाठी आणि बहुजनांची सत्ता या भारतामध्ये आणण्यासाठी तेव्हा वेळेचा या फायदा घेतला पाहिजे. आणि आता आपण एवढ्यावर थांबणार नाही. मी भारत मुक्ती मोर्चाचा जबाबदार कार्यकर्ता या नात्यानं आजच या ठिकाणी घोषणा करतो, जर आजच्या निवेदनावर
त्यामुळे हे आज रस्त्यावर उतरण्यात आला. मी नितीन बाडेगुळे, न्यूज मराठी, अमरावती.
आज राष्ट्रीय आदिवासी आदिवासी एकता परिषद आणि भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून हा विभागीय कार्यालय मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोर्चाचा मुख्य कारण हे आहे की जे मेळघाटमधील आदिवासी एरियातील लोक आहेत त्यांना अकोट शहर जिल्ह्यामध्ये जिल्हा अकोल्यामध्ये त्यांचं विस्थापन करण्यात आलं आणि विस्थापन करताना त्यांना असं सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला भरपूर मोबदला देऊ, शेती देऊ, उद्योगधंदे देऊ, मूलभूत सुविधा देऊ. अशा कोणत्याच गोष्टी त्यांनी केलेल्या नाही. त्याचा परिणाम असा झाला की आज तिथे भूकमरी निर्माण झाली, बेरोजगारी तयार झाली, कोणत्याच मूलभूत सुविधा नसल्यामुळे त्या लोकांच्या समस्या तयार झाला आणि वातावरण सूट न झाल्यामुळे त्या लोकांना तेथे पाचशेच्या सहाशेच्या वर लोक मेलेले आहेत. त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज त्या तेथील लोकांना झालेला आहे. प्रमुख मागण्या आज आम्ही अशा घेऊन आलेलो आहे की प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्यात यावी, नुकसान भरपाई म्हणून प्रत्येक कुटुंबाला एक करोड देण्यात यावे आणि त्यांचं पुनर्वसन परत ज्या शेड्यूल एरियामधून करण्यात आलं होतं परत त्या शेड्यूल एरियामध्ये अमरावती चिखलदरामध्ये करण्यात यावं, त्यांची जी शेती केलेली आहे ती शेती परत त्यांना देण्यात यावी, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
कुठून आले आणि काय मागणी आहे आणि कशासाठी तुम्ही हा मोर्चा लावला?
आम्ही मी अकोला जिल्ह्यावरून आलेलो भारत मुक्ती मोर्चा अकोला जिल्हा अध्यक्ष. आदिवासी समाजावरती जो अन्याय अत्याचार होत आहे त्यांचं विस्थापन केलं जात आहे. खास करून मेळघाट येथील जे आदिवासी आहेत यांचं विस्थापन होत आहे, ते विस्थापन बंद झालं पाहिजे आणि आदिवासींना पाचवी आणि सहावी अनुसूची लागू झाली पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही या विभागीय कार्यालयावरती आज आदिवासी एकता परिषदेच्या वतीनं मोर्चा घेऊन आलेलो आहोत.
या या मोर्चामध्ये आदिवासी समाज, ओबीसी समाज, S C, S T, O B C आणि मायनॉरिटी हे सर्व लोक या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत आणि आदिवासी समाजाला हक्क अधिकार मिळाले पाहिजे, जे संवैधानिक अधिकार त्यांना दिलेले आहेत संविधानाने, परंतु प्रस्थापित शासन व्यवस्था आदिवासी समाजाचे हक्क अधिकार द्यायला तयार नाही आहे. उलट आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार होत आहे, त्यांचं विस्थापन होत आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की त्यांचं जे विस्थापन आहे ते थांबल्या गेलं पाहिजे आणि जे काही संविधानिक हक्क अधिकार आहेत, जे काही जल जंगल जमीनचा अधिकार आदिवासी समाजाला आहे, तो हक्क अधिकार आदिवासी समाजाला मिळाला पाहिजे. त्यासाठी हे आजची रॅली.
मोहोड, बुद्धिस्ट इंटरनेशनल नेटवर्क के राज्य महासचिव हूँ और ये जो आदिवासियों का महामोर्चा निकला है उसके लिए बुद्धिस्ट इंटरनेशनल नेटवर्क के माध्यम से हमारा पूरा समर्थन है. ये जो आदिवासी मोर्चा निकला है, जो मेळघाट में व्याघ्र प्रकल्प है उसके नाम पर आठ गांवों का विस्थापन किया गया है और वो विस्थापित किए गए लोगों को कोई अभी तक न्याय नहीं मिला है. दो हज़ार ग्यारह बारह और बारह तेरह को यह विस्थापन हुआ है और तब से अभी चौदह साल हुए हैं, अभी तक उनको न्याय नहीं मिला है. इन लोगों ने बहुत बार आंदोलन किए, मोर्चे निकाले, लेकिन शासन ने उनके कोई खबरदारी नहीं ली, कोई उनको न्याय नहीं मिला. और दो हज़ार सत्रह में इन लोगों ने उनका जो मूल गांव है वहाँ पर बत्तीस दिन आंदोलन किया, फिर भी सरकार ने आश्वासन तो दिया कि हम तुम्हारी मांगे पूरी करेंगे, लेकिन कोई भी उनकी मांग पूरी नहीं की गई. और दो हज़ार उन्नीस में ये लोगों ने फिर वो मूल गांव चले गए और वहाँ पर भी उन्होंने आंदोलन किया. तो जिन लोगों ने आंदोलन किया।